नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये माधुरी दीक्षित यांनी प्रभादेवी येथील सिद्धिविनायक यांचे दर्शन घेतलेले आहे आणि तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अभिनेत्री माधुरी दीक्षित नुकतेच प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाचं दर्शन घेत माधुरीसह कुटुंब बाप्पाच्या चरणी नतमस्तक झालेली आहे. माधुरी दीक्षित आणि पती श्रीराम नेने यांची निर्मिती असलेला पंचक मराठी सिनेमा येत्या पाच जानेवारी रोजी रिलीज होणार आहे. पंचक या सिनेमाचे प्रमोशनमध्ये बिझी असलेली माधुरीने सिनेमाच्या यशासाठी सिद्धिविनायकच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेलेली माधुरीबरोबर तिचे पती आणि दोन्ही मुले देखील होते. माधुरीचे पती श्रीराम नेने यांना सर्वांनीच पाहिलेले आहे, पण पहिल्यांदाच माधुरीची सासू कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. सहकुटुंब सिद्धिविनायकाचे दर्शन घेण्यासाठी पोचलेल्या माधुरीसाठी मंदिर परिसरात खास सुरक्षा तैनात करण्यात आली होती. माधुरीला पाहण्यासाठी चाहत्यांनी देखील मंदिर परिसरात गर्दी केली होती. सिद्धिविनायकाच्या गाभाऱ्यात माधुरीनं बाप्पाचे मनोभावाने दर्शन घेतले. सिद्धिविनायक मंदिराकडून माधुरी, तिचे पती श्रीराम नेने आणि मुलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. नेने कुटुंबियांना सिद्धिविनायकाची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. सिद्धिविनायकाला गेलेल्या माधुरीला पाहण्यासाठी चाहत्यांची गर्दी पाहायला मिळाली. त्याबरोबर माधुरीच्या दोन्ही मुलांनी देखील साऱ्यांचे लक्ष वेधले. त्याप्रमाणे माधुरीची सासू अनु नेने या देखील यावेळी उपस्थित होत्या. नवीन वर्षात रिलीज होणारे पंचक हा पहिला मराठी सिनेमा आहे. यात आदिनाथ कोठारे, दिलीप प्रभावळकर, तेजस्विनी प्रधान हे कलाकार मुख्य भूमिकेमध्ये आहे.